कोट्यावधी अब्जावधी रुपयाची गुंतवणूक करून दोन हजार वीस साली राष्ट्रीय नवीन धोरण अंमलात आणलं गेलं आणि एक उत्तम पद्धतीचं शिक्षणाचं नवं तंत्र जगाच्या व्यासपीठावर आपल्या भारतात आलं. विशेषतः या गावामध्ये दलितांची लोकसंख्या अधिक आहे, पण संविधानकारांनी सांगितलेला विचार संविधानकारांनी मांडला. आम्ही भारताचे लोक सार्वभौम गणराज्यासाठी स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि संधीची समानता प्राप्त करण्यासाठी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वतः प्रत अर्पित करीत आहोत. अशा प्रकारची घटना आपल्यासमोर आहे. ही घटना सांगत असताना परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोन वेळा पराभूत व्हावं लागलं. या दैवताला पराभूत करणारी शक्ती कुणाची होती? आणि पुन्हा आता हातात झेंडा घेऊन जर ही माणसं संविधान अडचणीत आहे म्हणून बोंब मारत असतील तर ती कोण आहेत त्याचाही आपण सगळ्यांनी तपास घेतला पाहिजे. शिक्षकाची परंपरा लाभलेलं गाव आहे. जे चुकलं, जे पटलं नाही त्याच्याबद्दलचा जाब मोहिते पाटलांना विचारणारं गाव आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आज या चांगुलपणाचा विचार करत असताना, आपण केलेल्या कामाची काळजी घेत असताना, आपण नेमलेल्या माणसानं केलेल्या कामाचा आढावा घेत असताना ही माणसं कशी वागली हे आपण बघितलं पाहिजे. आता आम्ही सगळे दलित समाजात संस्कारात जन्माला आलो, त्यामुळं बाबासाहेबाला पराभूत करणारी माणसं भाद्रपद महिन्यातली होती का आपण कसं म्हणणार? आपण लोकांनी जरी आपल्याला वाईट बोललं तर आपण लोकांना वाईट कसं बोलणार? लोकांनी शेण मारलं म्हणून आपण कसं शेण मारणार? पण दैवताला पराभूत करून येशीत पडून गावासंग अबोला धरून मला गावाला पाडलं म्हणून गावावर आरोप करणारे अवलाद कुणाची जरा तपासून बघितलं पाहिजे. अधिक म्हाळगीच्या विचाराचा वारसदार आज तुमच्या समोर उभा राहिलेला.
हे करताना आज श्यामा प्रसाद मुखर्जी बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या बाकड्यावर बाबासाहेब आंबेडकर बसत होते त्याच बाकड्यावर श्यामाप्रसाद मुखर्जी बसत होते. अनुनय करणारी भाषा भारताच्या पंतप्रधानांनी वापरल्याबरोबर ताडकन संसदेत उठून उभे राहिले. आज रोजी मी संसदेचा सदस्य म्हणून तुमच्या वक्तव्याचा धिक्कार करतो आणि पक्ष सोडून देतो असं सांगितलं आणि नव्या पक्षाची स्थापना केली. दीनदयाळ उपाध्याय सारख्या माणसाने आयुष्य उगाळून लावलं, जीवाचा नैवेद्य दाखवून जनसंघासारख्या पक्षाची स्थापना केली. आज या वैभवशाली पक्षाची परंपरा सांभाळत असताना आमचे आमदार साहेब असोत, आमचे खासदार साहेब असोत, लोकांसाठी काम करतात. राष्ट्राचा सातबारा मजबूत झाला पाहिजे असा सांगणारा पक्ष कोणता? भारतीय जनता पक्ष. माझ्या नातवाचा सातबारा मजबूत झाला पाहिजे, कंसात रोहित पवाराचा सातबारा मजबूत झाला पाहिजे असा सांगणारा पक्ष कुणाचा? तुम्ही त्याचा विचार केला पाहिजे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जर शोधायची असतील तर रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण या पंचमहाभूताची पूजा बांधून वैभवशाली मराठी मुलकाच्या कल्याणाचं स्वप्न काळजात उरात बाळगून जो नेता काम करतोय त्या नेत्याच्या मताच्या पाठिंब्याचा शिक्का हा तुम्ही त्याला दान केला पाहिजे. त्याच्याबद्दलची भूमिका आपण समजून घेतली. संदर्भ बदलत आहे, वेगवेगळ्या अडचणी समोर येत आहेत. दोन हजार वीस साली शिक्षणाची परंपरा नव्या पद्धतीनं आपल्यासमोर आली. काय केलं भारतीय जनता पक्षाने? तर अशा प्रकारच्या पाचवीला शिकत असलेल्या पोराला सहा पाच अकरा वयाच्या अकराव्या वर्षी कुशल व्यवसाय मार्गदर्शनाची पहिली चुणूक शिक्षण क्षेत्राला दाखवलं. अब्जावधी कोटी रुपये या देशाच्या वैभवासाठी घालवल्यानंतर दहा वर्षापूर्वी एक शिक्षणाचा सर्वे झाला होता. हा सर्वे तपासून पाहिला असता काटकोनात देखील उभं राहण्याची हिंमत नेहरू विद्यापीठाची नव्हती, हैदराबादच्या नेहरू युनिव्हर्सिटीची नव्हती, अलीगड विद्यापीठाला पसंगाला देखील पुरण्याची ताकद नव्हती. जगाच्या स्पर्धेत आपण तोकडे पडत होतो. तेच ते शिक्षण आपल्याला कारकुनी पैदा करण्याचं काम या देशात कारखानदारी म्हणून चालू होतं, त्याला छेद दिला. अब्जावधी कोटी रुपये घालून नव्या शिक्षणाची जगाच्या स्पर्धेत एखादा चिंदीचोर खासदार राऊत सारखा माणूस आहे आणि आपल्याला विरोध करताय, बिचारा कौतुकास्पद आहे. तू केवढी माहिती गोळा करतो, बिनबुडाचं कसं बोलतो, सारखं बोलतो की खापराचं असतं तर फुटलं असतं, पण केवढ्या धाडसानं तो बिचारा बोलत असतो. परंतु अशा पद्धतीने बोलत असताना दोघा भावांनी अख्खी शिवसेना ओरबाडून खाल्ली, पण देशाच्या हिताबद्दलचा विचार केला नाही. ही आमची खरी तक्रार. या तक्रारीला जर पुढे जायचं असेल, या तक्रारीला जर समोर जाऊन राजकारण करायचं असेल तर आपण सगळ्यांनी सत्तेच्या गाभाऱ्यात फुललेल्या कमळाला जतन करणं हेच तुमच्या माझ्या पिढीचं समोरचं काम आहे. आपण सगळ्यांनी या पद्धतीने विचार करावा आणि उत्तम पद्धतीचं शिक्षण, उत्तम पद्धतीचं आरोग्य, उत्तम पद्धतीचे रस्ते. काय केलं काँग्रेस असं विचारते आपल्याला, काँग्रेस आपल्याला विचारते काय केलं भाजपनं? दोन इंजिन मधलं एका इंजिनचं तेल जरा कमी झालेलं पायलटच्या लक्षात आलं आणि त्याला वाटलं की आपण हे विमान खाली उतरवावं, पाण्यात उतरवावं, एखाद्या मैदानात उतरवावं. म्हणून त्यांनी चौफेर नजर मारल्यानंतर महामार्गाचे दुतर्फा अशा पद्धतीचे कॉन्क्रीट केलेले नितीनजी गडकरी साहेबांच्या स्वप्नातून साकार झालेले रस्ते पायलटनं बघितले आणि मग पायलटला वाटलं की जर आपलं विमान याच धावपट्टीवरून खाली उतरलं तर काय होईल, काय अडचण आहे.
हॅलो.
पायलटला अशा प्रकारच्या रस्त्यावर आपलं विमान उतरवावं धावपट्टी म्हणून असा मोह व्हावा, हेच गडकरी नावाच्या नेतृत्वानं निर्माण केलेल्या ब्रह्मचितकलेचा साक्षात्कार आहे.
हॅलो. नाही, ते प्रकाश अजून झालं नाही, त्यांचे प्रश्न आहेत ना, ते काढतो. हम्म. भाषण होते त्यांचं अजून.
एवढी ताकद श्रद्धा म्हणून या देशामध्ये निर्माण झालेली आहे.
सातपुतेंचं भाषण व्हायला लागलं.
आपण कोणत्याही कन्याकुमारीपासून नैनितालपर्यंत कोणत्याही ठिकाणी गेलात तर आज रस्ते उत्तम झालेले आहेत, देशाची बॉर्डर सुरक्षित झालेली आहे. याद राखा, माझ्या देशाकडे वाकडी नजर करून बघाल, घुस घुस कर मारेल. एवढी ताकद. सरहद्द चांगली झाली, लष्करांच्या बद्दलचा विचार झाला. सतरा लोकसभा गांधी नेहरूंच्या काळापासून आपल्या देशात निर्माण झाल्या. ह्या सतरा लोकसभेचे सतरा पंतप्रधान या देशात आले. वडिलाच्या मयताचा दाखला जोडायचा आणि आपल्या नावावर शेती करून घ्यायची, तसाच तो प्रकार होता, दुसरं काही नव्हतं. पण असं असताना देखील या देशाचं नेतृत्व करताना आपल्याला आठवतंय का बघा, दर वर्षाला राजपुत्र म्हणून, दर वर्षाला एका मोठ्या प्रधानमंत्र्याचा मुलगा म्हणून सुट्टीवर जात असतात नेते मंडळी, परदेशात जात असतात. तर या सगळ्यामध्ये दर वर्षाला सुट्टीवर जाणाऱ्या पंतप्रधानाचं नाव वर्तमानपत्रात येतं. तसंच आज देखील या सगळ्या गोष्टीमध्ये सुट्टीवर जाणारे पंतप्रधानाचे चिरंजीव म्हणून आपल्या राजीव राहुल गांधी साहेबांचं नाव येतं. परंतु दहा वर्ष तुम्ही भारताचा प्रधानमंत्री म्हणून मोदी साहेबांना पाहिला, कधीही सुट्टीवर गेल्याची बातमी मोदी साहेबांच्या आयुष्यात आली नाही, कधीही त्या सुट्टीवर गेले नाहीत. अशाच पद्धतीचं काम या देशामध्ये घडलं असेल तर आपण सगळ्यांनी कमळाच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करावं अशी हात जोडून कळकळीची विनंती करतो. जी कामं करायची होती ती झालेली आहेत, जी राहिलेली आहेत त्या करण्यासाठी संधी मागतायत, आपण मदत करावी म्हणून मी जरा जास्त बोललो. संध्याकाळची वेळ आहे, आपण जेवण करून आला असाल किंवा आता जेवायला जाणार असाल तर घरातल्या बहिणीलाही हा सांगावा, पाठवावा, सांगावा या हेतून मी जरा जास्त वेळ बोललो. गौतमी पाटलांच्या गर्दीचा सभासद होण्यापेक्षा रायगडाच्या पायथ्याशी मावळ्यांनी सांडलेल्या रक्ताच्या अभिषेकाचा साक्षीदार होणं हेच छत्रपती शिवबाच्या वैभवाचं काम आहे. हे काम तुमच्या माझ्या हातून घडावं हीच भावना या वैभवशाली परंपराला सामोरं जाताना आपल्या हातून घडावी यासाठी आपण प्रयत्न करावेत अशी अपेक्षा व्यक्त करतो. आज ऊस तोड कामगाराचा मुलगा म्हणून बिचारा आपल्या सगळ्याकडे येतोय, मताचं दान मागतोय, मताची भीक मागतोय आणि आपल्याला विनंती करताय. अनेक उमेदवार उभे आहेत, त्यामध्ये काश्मीरी दलित म्हणून देखील उमेदवार उभा आहे. ते चेहरा काळा पडतो म्हणून उन्हात फिरत नाही, सावलीत येतात. एअर कंडिशन असेल तरच स्टेजवर जातात. तर ही सगळी माणसं ओळखायला शिका. आपण खेड्यातली सामान्य माणसं आहोत. घागरमाळा वाजल्यावर आपल्याला कळतं जनावर सुटलंय. ह्यांना घुंगरू वाजल्यावर जाग येते. आता करमणुकीचा कार्यक्रम आहे, फरक आहे. आपण त्यांच्याकडे बघतो, आपल्याला लांबून काय वाटतं, अरे हे चिंचेचं झाड आहे, चिंचेचं पान आहे, आणि ती जवळ येऊन हत्ता आंदोलन करायला लागला की मग आपल्याला कळतं हे चिलाराचं पान आहे. आपण समजून घ्या. अरे कपडे काढले, डोहात उडी मारायची आहे आणि ढोबळे तुम्हाला सांगतोय, अरे थांब, उडी मारू नको, खाली सुसरी आहे. कळलं, सुसरीचा अंदाज आला, उडी थांबवा. कळलं नाही, आपला हिशोब आपल्या पद्धतीने होऊया. गब्बरसिंग काय म्हणतोय बघून घ्या. ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण बघावं असं हात जोडून विनंती करतो आणि कमळाच्या चिन्हावर बटन दाबून मतदान करा असं हात जोडून आपल्याला सांगतो. आणि चांगल्या भाजीपाल्याच्या मालकालाच भेटणं आपल्या आरोग्याच्या दृष्टीनं अधिक चांगलं. नमस्कार.